नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करोत ही स्वामींचरणी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर 17 सप्टेंबरपासून पितृपक्षाला सुरुवात झालेली आहे. आपल्याला पितृपक्षामध्ये आपल्याला आपल्या पितरांना प्रसन्न करण्यासाठी काही महत्त्वाची कामे करायची आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये मी 5 महत्त्वाची कामे सांगणार आहे. ही कामे जर आपण या पितृपक्षाच्या 15 दिवसामध्ये केली तर कितीही जुना पितृदोष असो तर तो दूर होईल, पितृदोषातून कायमची सुटका होईल. असे हे उपाय आपण पाहणार आहोत. पितृपक्ष 15 दिवस साजरा केला जातो. 2 सप्टेंबर रोजी पितृपक्षाची सांगता होणार आहे. लोक या काळात आपल्या पूर्वजांची आठवण काढतात, पूजा करतात, त्यांचे ऋण व्यक्त करतात. पितृपक्षामध्ये आपल्या पूर्वजांची पूजा करतात, त्याचबरोबर दान देखील केले जाते. तर 17 सप्टेंबरपासून पितृपक्ष सुरू झालेला आहे. सर्व पितृ अमावस्यापर्यंत तो असणार आहे. या काळात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जातात, त्यांचे आशीर्वाद मिळतात अशी मान्यता आहे. पितृपक्षाला श्राद्ध पक्ष या नावाने देखील ओळखले जाते. पितृपक्षात पूर्वजांची आणि पितरांची पूजा केली जाते. असे केल्याने पितृदोषापासून मुक्ती मिळते. आपल्या शास्त्रानुसार पितृपक्षाच्या काळात सर्व पूर्वज पृथ्वीवर राहतात असे मानले जाते. यामुळे या काळात श्राद्ध, नैवेद्य आणि पिंडदान करून त्यांना तृप्त करावे आणि त्यांचा आशीर्वाद जरूर मिळवावा. तसेच पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी हा काळ उत्तम मानला जातो. त्यामुळे आपण जाणून घेऊया पितृदोषापासून कायमची मुक्ती मिळवण्यासाठी काय काय उपाय करायला आहेत, कोणती 5 महत्त्वाची कामे आहेत. तर पहिलं म्हणजे जल अर्पण करावे. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात दररोज जल अर्पण करावे. रोज सकाळी तुम्ही पितरांच्या आणि अधिष्ठाता देवतांचे ध्यान करून सूर्यदेवाला जल अर्पण करावे. सर्वात महत्त्वाचे म्हणजे तर्पण कायम पाण्यात दूध आणि तीळ मिसळून करावे. दुसरी गोष्ट म्हणजे गाईला चारा द्यावा. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळात रोज गाईला चारा देऊ शकता. असे म्हटले जाते की या काळात मनापासून गाईला चारा दिल्याने देवी देवतांचा आशीर्वाद प्राप्त होतो, शिवाय श्राद्धविधीचे पूर्ण फळ देखील मिळते. तिसरी गोष्ट, दिवा प्रज्वलित करावा. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही रोज सकाळी आणि संध्याकाळी दक्षिणेकडे तोंड करून दिवा लावायला हवा. हा उपायही प्रभावी समजला जातो. चौथी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गंगाजल शिंपडावे. पितृदोषातून मुक्ती मिळवण्यासाठी तुम्ही या काळामध्ये तुमच्या घरामध्ये स्वच्छता झाल्यावर गंगाजल शिंपडायला हवे. घरात गंगाजल शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा संचारते आणि पितृदोषही दूर होण्यास मदत होते. त्याचबरोबर पाचवी महत्त्वाचं काम म्हणजे रिकामी भांडी ठेवू नये. पितृपक्षात स्वयंपाकघरात किंवा घराच्या कोणत्याही कोपऱ्यात रिकामी भांडी ठेवू नयेत, कारण या काळात स्वयंपाकघरात उष्टी भांडी ठेवणे अशुभ मानले जाते. त्यामुळे पितृदोषातून मुक्ती होण्यासाठी शास्त्रात सांगितलेल्या गोष्टी आपल्याला या नक्की करायच्या आहेत. तर ह्या आजपासून पितृपक्ष संपेपर्यंत आपल्याला ह्या ज्या 5 महत्त्वाच्या गोष्टी आहेत, हे 5 महत्त्वाची कामे आहेत, तर ती आपल्याला नक्की आवर्जून करायची आहेत. त्यामुळे तुमचा कितीही जुना पितृदोष आहे तर तो दूर होईल. पितृदोषातून कायमची तुमची सुटका होईल. अत्यंत प्रभावशाली असे हे उपाय आहेत, कामे आहेत, गोष्टी आहेत, ह्या आवर्जून करायच्या आहेत. यामुळे आपले पितृ आपल्यावर प्रसन्न होतील. त्याचबरोबर आपल्याला आपल्या पितरांची जेवढी सेवा करता येईल तेवढी करायची आहे. आपापल्या तिथीनुसार आपल्याला आपल्या पितरांना जेवू घालायचे आहे, त्यांची आपल्याला सेवा उपासना करायची आहे. तर अशा प्रकारे हे 5 महत्त्वाची कामे आपल्याला आवर्जून करायची आहेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया तसाच एक नवीन माहितीपूर्ण व्हिडिओ घेऊन. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.